शेतकरी संघटनांच्या ऊस आंदोलनाला पुन्हा हिंसक वळण लागू लागलंय. मंगळवारी रात्री शिरोळ तालुक्यातील निमशिरगाव इथं ऊस वाहतूक करणारे तीन ट्रॅक्टर ट्रॉली पेटवण्यात आले. तर आज हुपरीतील जवाहर साखर कारखान्याचा उसानं भरलेला एक ट्रॅक्टर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून अडवण्यात आला. मात्र संघटनेचे पदाधिकारी आणि कारखान्याचे संचालक यांच्यात चर्चा झाल्यानंतर ते वाहन सोडण्यात आलं. एकूणच पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रात ऊस दराचं आंदोलन पेटण्याची चिन्ह आहेत. ऊस दरावरून शिरोळ तालुक्यात वेगवेगळी आंदोलनं सुरू झाली आहेत. आंदोलन अंकुशनं मंगळवारी यड्रावकर इंडस्ट्रीजकडे जाणारी ऊस वाहतूक रोखली होती. तर आजही कोथळी आणि जैनापूरमधील ऊस वाहतूक रोखण्यात आली. साखर कारखानदारांकडून यावर्षीचा ऊसाचा दर जाहीर झालेला नाही. या पार्श्वभूमीवर चिपरीमधील घोडावत खांडसरी साखर कारखान्याचा ऊस रोखून कारखाना बंद पाडला होता. तर मंगळवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास सांगली Kolhapur महामार्गावरील निमशिरगाव इथं ऊसाची वाहतूक करणारे तीन ट्रॅक्टर अडवून ऊसाच्या ट्रॉली अज्ञात आंदोलकांनी पेटवल्या. आगीचा भडका उडाल्यानंतर आंदोलक घटनास्थळावरून पसार झाले. काही आंदोलक चेहरा झाकून आले होते असं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. दरम्यान अन्य शेतकरी आणि पोलिसांनी धाव घेऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. एक नोव्हेंबरपासून राज्यातील ऊस गळीत हंगाम सुरू होणार आहे. त्यापूर्वी कारखान्यांनी दर जाहीर करावा या मागणीवरून स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी ऊसाची वाहनं रोखण्यास सुरुवात केली आहे. आज हुपरी इथल्या जवाहर साखर कारखान्याला जाणारी ऊस वाहतूक स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं अडवली. त्यानंतर संघटनेचे पदाधिकारी आणि कारखान्याचे संचालक यांच्यात चर्चा झाली आणि त्यानंतर ऊसाचा ट्रॅक्टर सोडण्यात आला. संपूर्ण शिरोळ तालुक्यात आता ऊस दराचं आंदोलन सुरू होण्याची शक्यता असून शासनानं वेळीच हस्तक्षेप करण्याची गरज आहे.